गावलो. बापरे, मस्तच चुरण असा. बरं झालं मोठं चुरण. हो का लहान आहे चुरण, तरी 1-1.5 किलोचं चुरण हा. हिची आता भाजी करूया उद्या. आधी एका धुवून घेऊ गं स्वच्छ. आणि मुंडले, हे मुंडले होत ना थंयसरच पुरू होई. आणि ते पुढच्या वर्षा सुरणाची झाडं येतली. हे असेच ही माती येत नाही पुरून ठेवलंय. आता पुढच्या वर्षा हे चुरण येतलो. हे मुंडले कधी टाकता का म्हणे चुरणाचे. ही एक असा, ही लांब पुरतं. दोन झाडं येतली चुरणाची. बघ केदो मोठो हा तो, 1.5 किलोचो चुरण हा. गेल्या वर्षाचो ह्यो, गेल्या वर्षा मुंडले घातलेले, त्याचो असो एवढो मोठो चुरण झालो म्हणजे समजा. आता काढून घेतलो, स्वच्छ धुलो आणि आता त्याची भाजी करूया. हिची भाजी मटणासारखी होता. ही भाजी पेजे वांगडा तर इतकी सुंदर लागता, माका तर खूप आवडता ही पेजे वांगडा भाजी खावक. गरम गरम पेज आणि गरम गरम भाजी. आणि दुसरा म्हणजे ह्याचा वैशिष्ट्य कसा तर ह्याची आमटी जाता मटणासारखी, भाजान घालून ह्याची आमटी करूक होई, किती सुंदर आमटी जाता. ह्याची भजी जातात, ह्याची कापा जातात, ह्याचा कटलेट जाता. ह्या सुरणाचो भयंकर कितीतरी उपयोग असा. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज करते ह्या suranachi bhaji. हा गावठी सूरन आहे आणि तो मी धुवून साफ करून घेतला आहे. तर हा आता मी साला काढून घेतोय आणि त्याची बारीक बारीक त्याचे तुकडे करतोय. तर चला, मस्त चुरण हा, एकदम ताजो ताजो फडफडीत. बघा तिची भाजी का मस्तच लागता चुरणाची, पेज आणि suranachi bhaji. हॅ माका तर तोंडाक पाणीच सुटता आधीच. पेज आणि suranachi bhaji म्हटली काय, गरम गरम पेज आणि suranachi bhaji खावची. चुरण मूळ व्याधीवर औषध हा. हे चुरण वर्षातून माझ्या मते 2-4 वेळा, 2 वेळा तरी खावचो, अगदीच नाही तर 2 वेळा तरी खावचोच.
मूळव्याधीनी बरी जाता, रक्त वगैरे पडतात आणि सुंदरच लागता आंबट तिखट भाजी. त्याची साला मी काढून घेतलंय, सगळ्याची साला काढून घेऊया. हे साली असत ना ते पाऊस पडाक लागलो काय जून महिन्यात डबरे मारू गये आणि ते मातीत खोचून घेऊ गये का तिची झाडा उगावतली का पुढच्या वर्षी आमका चुरण गावतली. त्या चुरणाची मी त्या दिवशी भजी केलेलं आहे, आवडली ती लोकांका. आता भाजी करूया, पेज आणि भाजी. चुरणाचा कटलेट करतो होत, चुरणाची भाजी, चुरणाची भजी. या चुरणाची किंमत किती आहे बाजारात? महाग असत हे चूरण. हे आपले आमचे स्वतःचे असत खणतो आणि आम्ही आपली भाजी ताज्या ताज्या फडफडीत चुरणाची करतो. किसून खोबरा घालू काय, वाटाप पण घालूक शकतो. वाटपाची आमटी जाता, हां वाटपाची आमटी जाता मटणासारखी. वाटाप घालू गया भाजान करून आणि त्याची आमटी करू गई. आणि ह्या भाजीत वरसून खोबरा घातला शिवरून तरी काय नाही, मस्तच जाता. मेना गोई मात्र भाजी कचकचीत सुरणाची फोड रावता कामा नये, अशी पिटू जाव गई फोड बरी उकडा गई. हे बघा असे फोडी करायचे, जास्त लहान ना जास्त मोठे ना, असे फोडी केले का उकाडतच बरे. ह्या चूरणाक खाज खूप असता, पण माझ्या हाताक खाज येणार नाही, कारण ह्यो बरो चूरण हा गावठी. आता इतक्या खाज सुटतली असती. आणि काय काय जणांका चुरणाची ॲलर्जी असता, त्यांका जरा जरी सुरण लागलो हाताक तरी खाज येता. मग काय करायचा, तेल लावायचा खोबरेल, सुरण हातात घेऊच्या आधी, चिरूच्या आधी तेल लावायचा, नाहीतर आगळ लावायचो हाताक आणि नंतर सुरण कापायचो, मग खाज येणार नाही. माका नाही येणार खाज. मी आता इतकी साला काढलं, हे फोडी करतो, अजिबात मग खाज येणार नाही. आणि ह्योच हात जर पाण्यात घेऊन गेला, पाण्यात बुडवलो ह्यो हात ना, तो खाज सुटतली. पाणी लावता कामा नये म्हणून तो आधी साफ करून सुकवून घेवचो असता, मग खाज येणार नाही. ह्यो नारळ हा ओलो, मी तो फोडून घेते, भाजी खोबरा घालू काय. वल्या वल्या नारळाच्या खोबऱ्याची भाजी बरी जाता, शिवरून घालू काय. पाणी थोडा होता, गावठी हा तो.
मस्त नारळ हा. हे दोन कांदे या भाजीसाठी. हे कांदे आता मी साला काढून बारीक चिरून घेते, उभे बारीक, उभे आणि आडवे. असं चिरायचो आणि सुरणाच्या भाजीसाठी लागणारं साहित्य. हे मी दोन कांदे घेतले कापून बारीक. ही कोकमा म्हणजे सोला, यावरून घालू खोबरा, वला खोबरा, त्याच्यानंतर लाल तिखट, भाजको मालवणी मसालो, हळद, धने पावडर जराशी आणि मीठ. मी आता ह्याच्यात टाकतो एक चमचो तेल फोडणीसाठी. मी आता ह्याच्यात कांदे टाकतो. आधी भाजी, जेवढी भाजी आहे ना तेवढा मी मीठ टाकतो ह्या, कारण मग कांदो नरम पडतलो, मऊ पडतलो. त्याच्यानंतर मी जराशी धनेपूड टाकतो, मी हळद टाकतो, त्याच्यानंतर मी लाल तिखट टाकतो आणि ह्यो मालवणी भाजको मसाला टाकतो. असा या सगळा टाकून घ्यायचा. हे टाकते आता सुरणाचे बिकोडे. ही भाजी साधी आणि सोपी असा, एकदम कोणही करेल. हे कसा जास्त सटकत नाही. लागता भारी.
ती अशी थोडे वेळ भाजली का ह्याच्यात पाणी घालायचं आणि झाकण मारून शिजत ठेवायची. तर suranachi bhaji खाली का कोटो साफ जाता. आता ह्याच्यात मी पाणी ओततोय. असा इतक्या पाणी ओतायचा. त्या फोडींच्या वरती असा पाणी हो गया, हे फोडी बुडा होय एवढा पाणी ओतायचा असा. आणि ह्याच्यावरती जरा अशी गरम झाली की झाकण मारून ठेवायचा शिजत. आता ह्याच्यावरती झाकण ठेवतो शिजाने. ह्याच्यावर पाणी बिणी ठेवची का गरज नाही, ती शिजतली, पाणी आहे त्याच्यात. ही अशी चुलीवर भाजी केली काय जरा बरी लागता. आमच्या कोकणात रावान ह्या असला ह्याचा सुख घेऊक गावता. शहरात बिहरात रावान ह्या असला काय गावना ना. बाजारात सूरन येतं ते काय गावठीच असतं किंवा बरेच असतात, काय काय ते खाजबोडे असतात, खाज येतात त्या चूर्णांका. ते बोडकांदे म्हणून असतात, चूर्णासारखेच सेम दिसाक असतात ते बोडकांदे, ते सुद्धा लोक विकूक आणतात पैशासाठी. हे कोकणात रावान हे असला अगदी मस्तपैकी खाऊक गावता. आणि येतात चुलीवरचं जेवण. चुलीवरचं जेवण म्हणजे एक नंबर. हा, झाकण काढून मस्त कडेलो आणि शिजता. लाल भडक बघ कशी झाली, तरी इली तरी. त्याच्यात आता सोला टाकूया.
कित्याक ती?
ही सोला ह्याच्यात आंबटपणा येवच्यासाठी टाकूची असतं, तिखट आंबट आणि सुरणाक खाज येता, खाज येता म्हणून ही सोला टाकूची असतं. ही सोला टाकली ना तरच ह्या भाजयेक चव येता. सुरण ह्यो आयुर्वेदिक तर असा आणि हेका जास्त खटपट लागणार ना. ह्याची भाजी पण 10-15 मिनिटात होता. ती साधी आणि सोपी. कांदो, खोबरा, मीठ, मसालो, वरून शिवरून घालू खोबरा आणि ती सुंदर लागता आंबट गोड कोकमा टाकून. हेका खाज असतात पण ती खाज चांगल्याप्रमाणे हाताक तेल लावायचा किंवा आगळ लावायचो, कोकम फासायचा आणि नंतर तो स्वच्छ धुवून सुकवून चिरूक घ्यायचो. चिरताना त्याका पाणी लावायचं नाही. पाणी जर तुम्ही लावला तर त्याका भयंकर खाज येता. आपण मात्र ती तुमका चिरूक पण देवचो नाही. आडाळार बसान ओल्या हातान जर सुरण चिरूक घेतला त्याका चुरण म्हणतं, सुरण म्हणतं. आम्ही आमच्या कोकणी भाषेत त्याका कायो म्हणतो, जा येत म्हणा ना.
ता म्हणतो सुरण म्हणतो, सुरण म्हणतो, पण ह्यो पोटासाठी खूप फायदेशीर असा. मूळव्याधीच्या लोकांका ह्यो मुळापासून तो मोड जो येता की नाही तो नष्ट करता. तुम्ही जर आयुर्वेदिक वैद्यांकडे गेलात तर वैद्य पहिलो सल्लो का देतले मूळव्याधीच्या माणसांका, तुम्ही suranachi bhaji खावा, सुरणाच्या पाल्याची खावा, सुरणाच्या कंदाची खावा. ह्या सुरणा अजिबात खतपाणी लागणार नाही. ह्यो पावसापासून जून महिन्यात ह्यो उगवाक चालू होता. वरते ह्याचा झाड येता, त्याच्यानंतर त्याच्या छत्रेसारखो असतो, त्याच्या पाल्याचो आकार असता, तो मोठो मोठो होता. 5 वर्षांनी ह्या सुरणाक या फूल येता. ता सुद्धा काहीतरी कशावर तरी औषधी आहे, माका माहिती नाही, पण असं म्हणतात पूर्वीचे लोक सांगत सुरणाचा फूल हे औषधी असा म्हणून कशावर तरी. ता मी जाणून घेईन आणि कधीतरी तुमका सांगाल. पण या सुरणाचो खूप फायदो असा, आतड्यांसाठी तर एक नंबर असा. आतड्यातली सगळी घाण बाहेर काढता या suranachi bhaji. आता वरतून या खोबरा टाकतो, या असा ओला खोबरा टाकायचा. मस्त शिजला अशी ही भाजी आता होई दिली. गरम गरम अशी भाजी पेजेबरोबर खायची. आता असे सगळीकडे गावठी बाजार लागतात. एका ह्यो असो आठवडो हा की तो गावठी सगळा मिळता त्याच्यात. त्या बाजारात जर असो गावठी सूरन घेतलो तर तो मिळाक शकता. बघा मस्त शिजला, पिट्टूट असो बटाटे सारखो. हे बघा अशी भाजी शिजावी आणि ही मेना होई अशी कचकचीत असता कामा नये फोड. ही अशी कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी जास्त सुकवायची नाही, एकदम एकदम त्याच्या अंगातला पाणी असा चुरकन सुकाक देता कामा नये, अशी ओलसरच ठेवू होई. कारण ही भाजी ना थंड झाली ना का ती खूप अशी चिकट सुकी सुकी होता आणि ती नंतर चव लागणार. ही भाजी खाऊची तर गरमागरम. बघा कशी झाली आहे सुंदर. तुम्ही पण खाऊ घ्यावा पेज आणि भाजी. मी पेज केलंय. आता मी ही उतरून घेते खाली. मस्त ही suranachi bhaji आंबट आणि गोड, सगळी खायसारखी वाटता. यावा suranachi bhaji केलंय आणि उकड्या तांदळाची पेज केलंय. सुरणाच्या भाजीवर उकड्या तांदळाची पेज इतकी अप्रतिम लागता ना, तुम्ही पण अशी suranachi bhaji आणि पेज उकड्या तांदळाची करून खावा, अगदी मस्त लागतली. आणि माझा हा चॅनल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.